नवरात्रीचे 9 दिवस राशीनुसार तुम्हाला देवीची पूजा करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे, जेणेकरून राशीनुसार केल्यामुळे आपल्याला त्या केलेल्या गोष्टीचा भरपूर फायदा आपल्यासाठी, आपल्या आयुष्यासाठी करून घेता येईल. बघा, गुरुवारी 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना आहे, नवरात्रोत्सवाला सुरुवात होते. 9 दिवस वेगळाच उत्साह असतो आणि नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये दुर्गा देवीच्या वेगवेगळ्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्या 9 रूपांचं वेगळं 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 असं विशिष्ट महत्त्वसुद्धा आहे. तर त्यामुळे राशीनुसार जर तुम्ही त्या वेगवेगळ्या 9 रूपांची तुम्ही पूजा केली, तो पर्टिक्युलर तुम्ही नैवेद्य अर्पण केला तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. यावर्षी देवी जी आहे तर ती पालखीतून येणार आहे आणि या 9 दिवसांमध्ये देवी दुर्गेची उपासना केलेलं सर्वोत्तम मानलं जातं. म्हणून नवरात्रीचे दिवस जे आहे ना ते अतिशय शुभ आहे. तर नवरात्रीची समाप्ती बघा, आपण विजयादशमी म्हणजे दसऱ्याला 12 ऑक्टोबरला नवरात्र जे आहे तर ते संपतंय. तर या 9 दिवसांमध्ये तुम्ही जमेल तर रोज किंवा नवरात्रीतल्या कुठल्याही एका दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या त्या देवीचा तुम्हाला सेवा करायची आहे, उपाय करायचा आहे, तो नैवेद्य तुम्हाला राशीप्रमाणे अर्पण करायचा आहे. आणि या नवरात्री जर तुम्ही राशीनुसार हे उपाय केले तर दुर्गा मातेचा कृपाशीर्वाद तुम्हाला मिळेल. आणि नवरात्रीच्या दिवसांमध्ये खऱ्या मनाने आणि योग्य मार्गाने जर आपण पूजा केली तर 100% आपल्या आयुष्यातले दुःख दूर होतील. तर आता मी हे जे दुर्गा मातेच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा सांगणार आहे त्यापैकी तुमच्या राशीला ज्या देवीची सेवा सांगितलेली आहे त्याचा तुमच्याकडे फोटो असेल तरीसुद्धा फोटो समोर ठेवून तुम्ही हे उपाय करू शकता. तर सगळ्यात पहिले सांगते मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी स्कंद मातेची पूजा विशेष फलदायी असते. देवीला दुधापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ किंवा खीर अर्पण करावी आणि लाल फुले अर्पण करावी. तसेच सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करावे. हे केल्यामुळे आई स्कंद मातेचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. यानंतर वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी या नवरात्रीत पांढऱ्या वस्तू अर्पण करून महागौरीची पूजा करावी. वृषभ राशीच्या लोकांसाठी हे खूप शुभ राहील. या नवरात्रीत सप्तश्लोकी दुर्गेचे पठण केल्याने तुमची आर्थिक परिस्थिती खूप सुधारू शकते. यानंतर मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी दुर्गेच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा करावी. यामुळे घरामध्ये सुख शांती नांदेल. ब्रह्मचारिणी देवीला साखर आणि पंचामृत अर्पण करावे. यामुळे माता ब्रह्मचारिणीची विशेष कृपा मिथुन राशीच्या लोकांवर राहील. कर्क रास. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. कर्क राशीच्या माता शैलपुत्रीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना दही, भात आणि बत्तासेचा नैवेद्य अर्पण करावा. यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासांपासून आराम मिळेल. दुर्गा मातेसोबत भगवान शिवांचीही पूजा करावी. सिंह रास. धनप्राप्तीसाठी सिंह राशीच्या लोकांनी दुर्गेच्या कुष्मांडा रूपाचे नामस्मरण आणि पूजन करावे. तिला कुंकू अर्पण करावे आणि कापुराने आरती करावी. तसेच दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला विसरू नका. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी ब्रह्मचारिणी देवीची मनोभावे पूजा करणे विशेषतः फलदायी ठरू शकते. यासाठी देवीला दूध आणि तांदळाची खीर अर्पण करावी. यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तूळ रास. दुर्गा सप्तशतीचा पाठ करून महागौरी मातेला लाल वस्त्र अर्पण करावे. यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये सुखशांती नांदेल.
वृश्चिक रास, या राशीच्या लोकांसाठी दुर्गा मातेच्या कालरात्री स्वरूपाची पूजा करणे शुभ राहील. नवरात्रीमध्ये 9 दिवस देवीची सकाळ संध्याकाळ आरती करायला विसरू नका आणि जास्वंदाचे फूल यासोबतच गूळ देवीला अर्पण करा. धनुरास, धनसंपत्ती मिळवण्यासाठी नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करा आणि पिवळ्या रंगाची मिठाई आणि तिळाचे तेल देवीला अर्पण करा. मकर रास, मकर राशीच्या लोकांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्यांनी कात्यायनी मातेला नारळाच्या बर्फीचा नैवेद्य अर्पण करावा. नवरात्रीमध्ये हा उपाय करणं खूप शुभ ठरेल. कुंभरास, भगवती देवीच्या कालरात्री रूपाला शिऱ्याचा नैवेद्य अर्पण केल्याने आणि देवी कवच पठण केल्याने आर्थिक वृद्धी होईल. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये तेलाचा दिवा लावल्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. मीन रास, या राशीच्या लोकांनी नवरात्रीमध्ये 9 दिवस दुर्गा सप्तशतीचे पठण करावे आणि चंद्रघंटा मातेला केळी, पिवळी फुले अर्पण करावी. यामुळे तुमच्या आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर होतील. तर बघा, सांगितल्याप्रमाणे प्रत्येक राशीच्या व्यक्तींनी त्या मातेची पूजा करायची आहे, तिला सांगितलेल्या नैवेद्य किंवा फुलं अर्पण करायचे आहे आणि सांगितलेल्या स्तोत्र मंत्रांचं पठण करायचं आहे. 9 दिवस देवीचा प्रभाव अत्यंत जास्त प्रमाणामध्ये असतो, तर त्यामुळे आणि राशीनुसार जर त्यातल्या त्यात आपण सेवा केली तर त्याचा आपल्याला चटकन फायदा मिळू शकतो. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.